कुर्डूवाडीतील नागरिकांनो, आज जाधव वस्ती या ठिकाणी आहे, जे रहिवासी आहेत त्यामधील या ठिकाणी महिला आहेत आणि आंदोलनकर्ते जे नागरिक आणि माझे सहकारी मित्र आहेत, या आंदोलनाचे जे आज जे प्रमुख आहेत जॉन भाऊ वगैरे आणि त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी समस्या आहेत म्हणून सर्वांनी जी साथ दिलेली आहे ते सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज दोन हजार तेवीस पासून जाधव वस्तीतील हे सर्व नागरिक नगरपालिका प्रशासनासाठी प्रशासनाकडे फक्त त्यांच्या वस्तीमध्ये जी काय मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधामध्ये पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, स्वच्छतेची समस्या असेल, अशा प्रत्येक समस्येसाठी दोन हजार तेवीस पासून म्हणजे दोन वर्षापासून वारंवार नगरपालिका प्रशासनाला निवेदनं देत आहेत, आंदोलनं करत आहेत, परंतु तरीही निष्ठुर नगरपालिका प्रशासन या लोकांची कसलीही दखल घेत नाही. आज माझे सहकारी मित्र अमोल भाऊ यांचे वडील या ठिकाणी आंदोलनस्थळी आलेले असताना त्यांच्या छातीमध्ये दुखू लागल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. तरी देखील नगर प्रशासन नगरपालिका प्रशासन आज एवढा सगळा परिस्थिती इथं समोर असताना ते त्यांच्या डोळ्याने बघत असताना देखील एवढ्या लोकांची ती कसलीही दखल घेणं झालं गेलं आहे. आम्हाला नगरपालिका प्रशासनाला कठोरपणे एवढं सांगावं वाटतंय, या आंदोलनाची आपण तत्काळपणे दखल घ्यावी आणि यांच्या मागण्या पूर्णपणे मान्य कराव्या. सहा सहा महिन्याची मुदत कुठला आणली ही? हा, नगरपालिकेच्या रस्त्यावरती मुरुम टाकायला सहा महिने लागतात का? सहा महिन्याची मुदत कशासाठी? तुम्ही चार आठ दिवसामध्ये नगरपालिकेचे लोक लावून किंवा असे किती पैसे लागणार आहेत मुरुम टाकायला? ज्या ठिकाणी रस्ता खराब आहे त्या ठिकाणी अशा किती गाड्या मुरुम लागणार आहे? मग जर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर तुम्ही तीन तीन सहा सहा महिन्याची मुदत मागत असाल तर हे सर्व सेवी बेकायदेशीर आहे. आणि या ठिकाणी आज मी आर पी I पक्षाचा एक साधा कार्यकर्ता म्हणून आणि कुर्डूवाडीचा एक साधा रहिवासी म्हणून या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देतो आणि नगरपालिका प्रशासनाच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही तत्काळपणे ह्याच्यावरती ह्या उपोषणाच्या उपोषणकर्त्यांच्या जी काही मागण्या आहेत त्या मागण्यावरती आपण ठोस निर्णय तत्काळ द्यावा. अन्यथा या ठिकाणी जर पुढे भविष्य म्हणजे काय बेकायदेशीर कुठं का काय झाला लक्षात घ्या, ही काय म्हणजे काय आंदोलन करतात म्हणजे कामधंदा सोडून काय म्हणजे काय ह्यांना काय उद्योग नाही का? आज लोकशाहीचे राज्य असताना, कायद्याचं राज्य असताना नगरपालिका प्रशासनाला या ठिकाणी उपस्थित असलेला प्रत्येक नागरिक तुमच्याकडे कर भरतो, तुम्ही पाणीपट्टी घेता, घरपट्टी घेता, शेकडो कर तुम्ही आमच्यावर लावता आणि जर तुम्ही जर तिथे जर सुविधा देत नसेल तर ही नगरपालिकेची अक्षम्य चूक आहे. आणि माझी नगरपालिकेला विनंती आहे, तुम्ही जर या लोकांकडून जर त्या वस्तीतल्या लोकांकडून कर घेत असेल तर त्यांना सुविधा पुरवणं तुमचं कर्तव्य आहे आणि तत्काळपणे तुम्ही पुरवाव्या एवढी तुम्हाला विनंती करतो. अन्यथा यापेक्षा उग्र आंदोलन इथून पुढल्या काळामध्ये केलं जाईल ही तुम्हाला मी शंभर टक्के खात्री देतो.
परत परत विनंती करतो की ह्या नागरिकांच्या जे काय मागणी असतील ते तत्काळपणे मंजूर करण्यात याव्या आणि त्यांना असं सहा सहा महिने, चार चार महिने असलं काही आश्वासन नाही देता या आठ दिवसामध्ये तुम्ही काय करणार ह्याच्या ठोसपणे लेखी पद्धतीमध्ये उत्तर द्यावे एवढं सांगतो आणि थांबतो.